सतसाहेब नमस्कार प्रेक्षक हो. आयुष्यात कधीकधी अशी परिस्थिती येते जिथे दुःखाच्या गर्तेतून बाहेर पडण्याचा मार्ग दिसत नाही. आज आपण अशाच एका संघर्षमय प्रवासाची कथा ऐकणार आहोत, जिथे एका व्यक्तीने वेदनांमधून मोक्षाचा मार्ग कसा शोधला हे पाहणं खरोखरच प्रेरणादायी आहे. प्रेक्षक हो, वैजनाथ वामनराव मुंडे बीड जिल्ह्यातील एक सामान्य व्यक्ती, परंपरेनुसार पांडुरंगाची भक्ती, दिंडी, मूर्तीपूजा आणि कीर्तन यात मग्न होते. परंतु मोटरसायकल अपघाताने त्यांच्या जीवनाला एक गंभीर वळणावर आणलं. पायाला झालेल्या जखमांमुळे डॉक्टरांनी शस्त्रक्रिया आवश्यक सांगितली आणि यातना असह्य होऊ लागल्या. अशा बिकट परिस्थितीत त्यांना संत रामपालजी महाराजांचे ज्ञानगंगा पुस्तक मिळालं. प्रेक्षक हो, पण या पुस्तकाने त्यांच्या जीवनात असा काय बदल घडवला, त्यांच्या पायाचं ऑपरेशन कसं टळलं, वारंवार होणाऱ्या आजारपण आणि आर्थिक संकटांपासून मुक्तता कशी झाली, हे सर्व जाणून घेण्यासाठी चला ऐकूया वैजनाथ वामनराव मुंडे यांच्या तोंडून त्यांचा हा प्रेरणादायी अनुभव.
नमस्कार.
सतसाहेब.
आपलं नाव?
मुंडे वैजनाथ वामनराव.
आपण कुठून आलात?
मुक्काम पोस्ट दहिफळ वडमाऊली, तालुका केज, जिल्हा बीड.
आपला व्यवसाय काय आहे?
मी एक लिपिक म्हणून शाळेमध्ये लिपिकाची कारकुनाची नोकरी करतो आहे.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
मी संत रामपाल महाराजांची गुरुदीक्षा 16 मे 2022 रोजी घेतली.
संत रामपालजी महाराजांच्या शरणात येण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
संत रामपालजी महाराजांच्या शरणात येण्याअगोदर आम्ही ब्रह्मविष्णू महेशांची जी रूढी परंपरेने चालणारी भक्ती आहे ती भक्ती करत होतो. विशेष करून पांडुरंगाची भक्ती करत होतो आम्ही. पांडुरंगाच्या भक्तीमध्ये आम्ही त्यांच्या दिंडीमध्ये जाणे, त्यांची मूर्तीपूजा करणे, त्यांचा सकाळी आरती वगैरे म्हणणे, कीर्तन करणे, म्हणजे कीर्तन श्रवण करण्याकरता जाणे, भजन ऐकणे, अशा प्रकारची भक्ती आम्ही आमच्या वडिलोपार्जित भक्ती होती ती भक्ती करत होतो.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की आपण महाराष्ट्रामध्ये जी प्रचलित भक्ती साधना आहे, जसे की देवी देवतांची पूजा करणे, मंदिरात जाणे, व्रतवैकल्य करणे, ही भक्ती साधना आपण करत होतात. आणि महाराष्ट्र जर म्हटला तर एक संतांची भूमी आहे आणि महाराष्ट्रामध्ये माऊलीला मोठं स्थान आहे. तर हे सगळं असताना आपण संत रामपालजी महाराजांच्या संपर्कात कसे गेलात आणि संत रामपालजींचा जो मार्ग आहे तो आपण कसा स्वीकार केला?
माझं काय झालं होतं की या भक्तीत येण्यापूर्वी 13 जानेवारी 2022ला माझा मोटरसायकल घसरून पडल्यामुळे ॲक्सिडेंट झाला होता. माझ्या पायाला त्या शिरा क्रॅक झाल्या असं सांगितलं होतं. साई हॉस्पिटलमध्ये मी त्या ठिकाणी ट्रीटमेंट घेतली होती आणि साई हॉस्पिटलच्या डॉक्टरांनी ज्यावेळेस मी दवाखान्यामध्ये दाखल झालो त्यावेळेस माझ्या पायाला एवढी सूज आली होती की त्या त्या वेदना असह्य होत्या. ह्या असह्य वेदना मी सदापि सहन करू शकत नव्हतो. डॉक्टरांनी सूज आलेली ती सूज कमी करण्यासाठी त्यामध्ये इंजेक्शन देऊन त्याच्यातलं रक्त बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस मला इतक्या यातना झाल्या की जणू काही यमयातनाच झाल्यासारखे मला भासले. आणि आपलं जीवन हे खूप दुःखी आहे, मानवी जीवनामध्ये दुःख भयानक आहे हे त्यावेळेस माझ्या लक्षात आलं. आणि माझं ते रक्त काढल्यानंतर अर्धा तास माझे अंग सगळं शरीर थरथर थरथर कापत होतं. मग आपल्याला याच्यातून कोण बचवील, कुणीतरी बचवील का असं मनामध्ये माझ्या एक विचार येत होता वेगळ्या प्रकारचा. पण मला काहीच सुचत नव्हतं आणि ही पूर्वीची भक्ती करूनही काही मला त्याचं फळ मिळालेलं नव्हतं. म्हणून आमच्या पाहुण्याकडून मला ही संत रामपालजी महाराजांची ज्ञानगंगा पुस्तिका मिळाली आणि ती ज्ञानगंगा पुस्तिका ज्यावेळेस मी वाचली, ज्यावेळेस माझ्या पायाला प्लास्टर करून मी बेड रेस्टसाठी घरी थांबलो, त्यावेळेस मी जवळजवळ 10-12 दिवस ही ज्ञानगंगा पुस्तिका आणि परमात्माचे हे सत्संग आणि परमात्माची आरती, नित्यनियम हे सगळ्यांचा त्यावेळेस मी सगळं ऐकत होतो. त्यावेळेस मला वाटायचं की हे संत रामपाल महाराज ह्या जगाचा उद्धार करण्यासाठी आलेले एक महान परमात्मा आहेत आणि अशा परमात्मांची नामदीक्षा आपण लवकरात लवकर घेतली पाहिजे, अशी माझ्या मनामध्ये प्रेरणा निर्माण झाली आणि मी खूप दुःखातून बाहेर पडलो. आणि मी ज्यावेळेस ते सत्संग ऐकायला सुरुवात केले त्यावेळेस 24 जानेवारीला मी दवाखान्यामध्ये डॉक्टरांनी मला सांगितलं, MIR करण्यात आला माझ्या पायाचा. त्यांनी सांगितलं तुमच्या पायाच्या नसा क्रॅक आहेत, तर तुम्हाला पुढं चालून ऑपरेशनसुद्धा करावं लागेल, पण 21 दिवसापर्यंत तुमचं हे ऑपरेशन होणार नाही. त्यावेळेस मी 21 दिवस काय करायचं, 21 दिवसापर्यंत आपल्यात आता ऑपरेशन तर होत नाही आणि ऑपरेशन केल्याशिवाय भाग नाही आणि ऑपरेशनमध्ये इतका त्रास होईल ते ती गणतच नव्हती. मला वाटत होतं की आता काय करावं आणि काय नाही. आमच्या एका सरांच्या पण पायाच्या नसा क्रॅक झाल्या होत्या. त्यांना मी फोन करून विचारलं की सर ऑपरेशन कसं करतात, तेव्हा त्यांनी सांगितलं की खालून दुर्बीण टाकून वर आपल्याच पायाच्या नसा काढून वर जोडतात. हा प्रसंग ज्यावेळेस माझ्याकडे आला त्यावेळेस माझ्या डोळ्यात अश्रू आले आणि मी परमात्माला विनंती केली की परमात्मा तुम्ही काय करा, मला एकतर असंच हे करून टाका, नाही तर माझ्यावर काहीतरी बिना शस्त्रक्रियेचा मार्ग किंवा बिना शस्त्रक्रिया करून मला जिवंत ठेवण्याचा प्रयत्न करा. संत रामपाल महाराजांनी माझ्यावर दया केली. असा जगात परमात्मा नाही. संत रामपाल महाराजांनी माझ्यावर या माझ्यासारख्या दुष्ट व्यक्तीला, दुष्ट आत्म्याला परमात्माने जवळ घेतलं आणि त्यांनी माझ्यावर दया करून परमात्माने मला त्या ह्याच्यातून बचवलं. ज्यावेळेस नंतर पुन्हा दुसऱ्या वेळेस तपासणी करण्यात आली तेव्हा त्या डॉक्टरांनी सांगितलं की तुमच्या पायाचे ऑपरेशन करण्याची आवश्यकता नाही आणि तुमचा पाय आता व्यवस्थित झालेला आहे, तुम्ही चालू शकता. त्याच्यानंतर मग माझ्या मनामध्ये परमात्माविषयी इतकं प्रेम निर्माण झालं की आपण एक ना एक दिवस आता कधी लवकरात लवकर आपण नामदीक्षा घेऊन असं झालं होतं. तेव्हा मी 16 मे 2022 या दिवशी ही या परमात्माची दीक्षा घेतली, संत रामपाल महाराजांची दीक्षा घेतली.
सर, जसं आपण आता सांगत आहात की केवळ दुःखामुळे आणि शारीरिक व्याधीमुळे आपण संत रामपालजी महाराजांच्या शरणात आलात. सर्वप्रथम आपण सांगितलं की आपला ॲक्सिडेंट झाला होता आणि आपल्या पायाला जी इजा झाली होती, ते जे दुःख होतं, ते जे यातना होते, ते असे असह्य होत्या आणि त्या यातनातून आपल्याला मुक्ती पाहिजे होती, राहत पाहिजे होती, म्हणून आपण संत रामपालजी महाराजांचा मार्ग स्वीकारला. तुम्हाला असं विचारायचं आहे की आता जे आपण उल्लेख करत आहात की आपल्या पायाची जी अवस्था खराब झाली होती, तर त्यासाठी आपण डॉक्टरांकडे काही रिपोर्ट केले होते आणि ते रिपोर्ट जर केले असतील तर ते आम्हाला बघावयास मिळतील का?
मिळतील ना. माझ्या पायाला झाली जी इजा होती त्या इजेचे रिपोर्ट माझ्याकडे उपलब्ध आहेत, मी दाखवू शकतो. की हे सगळे रिपोर्ट <clears throat> डॉक्टरांनी सांगितलं होतं की तुमच्या पायाचं ऑपरेशनच करावं लागेल, परंतु परमात्माच्या संत रामपालजी महाराजांच्या दयेमुळं हे सगळं माझं विघ्न टळलं, ऑपरेशन करायचं टळलं आणि आता मी सध्या थंडीत आहे. परमात्माचा दंडवत पण मला गुडघ्यावर टेकून उभा राहून घेता येत आहे.
सर, जसं तुम्ही दाखवलं आहे की श्रोत्यांना की संत रामपालजी महाराजांचं नामदीक्षा गुरुमंत्र घेण्या अगोदरच केवळ आपण संत रामपालजी महाराजांची पुकार केली आणि त्यातून संत रामपालजी महाराजांनी आपली सुटका केली आणि जे आपलं होणारं ऑपरेशन आहे ते सुद्धा टळलं. तर मला असं विचारायचं आहे की जेव्हा आपण नामदीक्षा घेतली नव्हती तरीसुद्धा आपल्याला हे चमत्कार, हा अनुभव अनुभवायला मिळाला. या व्यतिरिक्तसुद्धा आपल्या जीवनामध्ये आणखीन काही अनुभव किंवा काही चमत्कार किंवा लाभ आपल्याला काही प्राप्त झालेत का?
मी 16 मे 2022ला नामदीक्षा घेतली आणि नामदीक्षा घेतल्यानंतर एकदम मला असं हलकंसं वाटायलं आणि मग असं कमी कमी होत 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 माझं 8 किलो वजन त्याच्यामुळं कमी झालं भक्तीमुळं. आणि मग आमच्या घरामध्ये कोणी ना कोणी आजारी पडायचं, मुलगा तरी पडायचा, मुलगी तरी पडायची, पत्नी तरी पडायची आणि आमची आर्थिक हानी व्हायची, दवाखान्याचा खर्च व्हायचा आणि त्यामुळं आमच्या आर्थिक परिस्थिती ताणावली होती. परंतु ह्या नामदीक्षेनं तो खर्च बचला आणि आमची आर्थिक परिस्थिती आता सध्या व्यवस्थित सुधारलेली आहे, चांगल्या प्रकारे सुधारली.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांची जी सद्भक्ती केली, त्या सद्भक्तीच्या जोरावर आपल्याला जे काही दुःख होतं, जे काही आपल्या कुटुंबावर जे काही जो त्रास होता, जे काही आर्थिक संकट होतं, जी काही रोगराई होती, ती पूर्णपणे दूर झाली. तर आपल्या ह्या अशा अनुभवातून आपण आपल्यासारखे जे आपले मित्रपरिवार आहेत, त्याचप्रमाणे जो श्रोतावर्ग आज TV चॅनलच्या माध्यमातून आपल्याला बघत आहेत आणि जो दुःखी कष्टी जो व्यक्ती आहे तो आपल्या संकटांपासून मुक्तता पाहण्यासाठी परमेश्वराचा शोध घेत आहेत, अशा सर्वांना उद्देशून आपण आपल्या अनुभवातून काय संदेश द्याल?
उपदेश तर परमात्मा करू शकते, मी नाही. परंतु मी एक विनंती करीन की प्रत्येक व्यक्तीने, दुःखी म्हणण्यापेक्षा सगळ्याच व्यक्तीने परमात्माच्या शोधात आणि सद्गुरूच्या शोधात असलं पाहिजे आणि असा सच्चा सद्गुरू, असा चांगला परमात्मा, असा सच्चा परमात्मा ह्या प्रत्येक व्यक्तीने नामदीक्षा घेऊन आपलं जीवन मुक्तीच्या मार्गाकडे नेलं पाहिजे, असं एवढीच मी त्यांना विनंती करू शकतो.
सर, जसं आता आपण उल्लेख केला की सच्चा परमात्मा, सच्चा गुरु, तर जो जनसमुदाय आहे, जो श्रद्धाळू वर्ग आहे, हा कशी काय पारख करेल की आजच्या घडीला संत रामपालजी महाराज हे सद्गुरू आहेत किंवा सच्चा गुरु आहे?
जे 18 पुराण, 4 वेद, शाहीशास्त्र ह्या सगळ्यामधून, सगळ्या ग्रंथामधचा सार काढून परमात्माने ज्ञानगंगा नावाची पुस्तक तयार केली आणि त्याच्यामधून सगळ्या समाजाला परमात्मा सगळ्या ग्रंथातून, वेदातून, पुराणातून, कुराणामधून, बायबलमधून, ह्या सगळ्या गोष्टीतून परमात्मा आपल्या सगळ्याला हे समजून सांगत आहेत. आणि ते असं अनमोल ज्ञान ह्या सगळ्या भक्त समाजानं आत्मसात करावं आणि सद्भक्ती घ्यावी आणि आपलं जीवन सफल करावं.
सर, जर एखादा साधक आपल्या आव्हानाला साथ देत असेल आणि त्यालासुद्धा जाणवत असेल की आपण सुद्धा संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा किंवा गुरुमंत्र घ्यावा, तर ती व्यक्ती संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा कशी घेऊ शकेल?
आता जो आपण हा कार्यक्रम पाहत आहात या त्याच्यावर सत्संगामध्ये खालच्या पट्टीमध्ये नाम नंबर येतात, फ्लॅश होतात नंबर, आणि ते नंबर तुम्ही हे करून कुठल्याही परमात्माने सगळ्या जिल्ह्यामध्ये नामदीक्षाची व्यवस्था केलेली आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये नामदीक्षा केंद्र आहे. तर त्या नंबरवर तुम्ही संपर्क साधून नामदीक्षा केंद्रावर जाऊन विनामूल्य निशुल्क अशा प्रकारची ही नामदीक्षा घेऊ शकता. येथे 1 रुपयाही नामदीक्षा घेण्यासाठी लागत नाही.
धन्यवाद.
सतसाहेब.
संपूर्ण विश्वामध्ये 500 पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा 7030300395 7030303952. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची वेबसाईट www.jagadgururampalji.org वर विजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून 7030303951 किंवा 7030303952 या नंबरवर SMS करू शकता किंवा 7030303950 या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.